तर हाय, नमस्कार. कसे आहेत सगळेजण? बरे आहेत का? तर बघा, पाऊस पडून गेलाय ना, तर आमच्या इकडं कसलं तळ्यावर हिरवगार आहे बघा नुसतं. तळ्यावरलं वातावरण लय फ्रेश आणि शांत वाटतं. इथं नुसतं पक्ष्यांचा कालवा येतोया ऐकायला. नुसती पाखरं चिव चिव करत असते ते. आज जरा शांतता आहे. एक दोन टिटव्या वरडल्या तेवढ्या. आणि एवढं शांत वातावरण असलं ना आणि हवा असली का नाही, भीती वाटते मला. कारण हिरवळ पण आहे, झाडं पण आहे ती. आणि हा बघा, इकडं बी कोणी नाही आणि इकडं बी कोणी नाही. मी चालली सण्याला शाळेतनं आणायला. तशी गाडीवरच चालली आहे. सोनी गाडी घेऊन गेली पुढं. म्हणलं तू पुढं, एक व्हिडिओ करते. झोपली होती मी, अचानक मोबाईल वाजला. मग माझ्या लक्षात आलं की चल, सण्याला आणायला जायचंय शाळेत. तर माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला माझी भरपूर काळजी असते. तर माझ्या काही बहिणींना मला सांगितलं की राधाताई, तर हा बघा, इकडं फॉरेस्टातलं वातावरण पण असं झालेलं आहे, एकदम हिरवळ हिरवळ. केकतडीची ही झाडं. चांगलं शूटिंग काढल ना, हा शूटिंग काढावा असं वातावरण आहे बघा आमच्या गावाकडं. कसं आहे एकदम फंटास्टिक. झाडं, त्याच्या खाली हिरवळ, हराळे असल्यासारखं. फोटो काढावा अशी केकतडीची झाडं आहे ती. आणि इकडं सोनी वाट बघत उभा राहिली माझी. गाडी घेऊन सोनी आलती ना पुढं, तर मी आली मधनं, ती आली रोडनं. आता आम्ही दोघी जण गाडीवर बसून जातो. ही माझ्या भावाची गाडी. त्याच्या गाडीवर बघा कंपनीचं नाव आहे. तर चला, आता सोनी गाडी चालवणार आहे, मी गाडीवर मागं बसणार आहे. इकडून बसू का इकडून?
बस कुठं तरी.
फक्त नीट बस.
बस की.
बसले. तर सोनी आता गाडी चालवणार आहे बघा कशी चालती. चल ह्या ग मा, नाचू मी कशी. येते का सोन्या गाडी चालवायला?
चालवायचं गरीबावाने कसं तरी तसंच.
गरीबाबाने चालव.
गरीबा.
साईडला घे, मागनं गाडी आली हो, कसली.
त्याला दिसेना होय.
मला म्हणत होती सगळेजण की राधाताई सोनीला गाडी शिकव, तर सोनीला अगोदरच तिची गाडी येत होती, पण बरेच दिवस झालं तिच्या हातात गाडी नसल्यामुळं तिला बी भीती वाटत होती आणि मला बी भीती वाटत होती, कारण ह्या गाडीचं झालेलं आहे पण खरोखर मारली या. असा रिकामा रोड आहे. आपण बघू आता सोनी गाडी कुठं आली, तर कुठनं गाडी आलेल्या गाडीला सोनी कशी काय ब्रेक मारते बघू आपण.
काय ते
आता तिथं सोनीला थांबवते गाडी घेऊन पळत पळत शाळेत जाते
तुमच्या
सण्याच्या, आणि शाळेत जाऊन सण्याला घेऊन येते.
मी तर थांबू अलीकड
इकडं चल की रोडला,
अलीकड रस्त्याच्या अलीकड.
हा रस्त्याच्या अलीकडं. एकतर गाडीत नाही पेट्रोल, आताच कुठं थोडं टाकलं या, एकतर जीवाची चालली तारांबळ. मला वाटलं मागं एखादी गाडी झाली, मोबाईल मध्ये बघते गाडी नाही, आणि मला असं वाटायला लागलं की इथं माझ्या मागं कोण तरी आहे, फास्ट गाडी आली असं वाटलं. बघते वळून तर कोणच नाही, तर वाऱ्याचा आवाज होता, झाड लय वाजतात ना, त्याच्यामुळं का झाड कसं आहे हिरवं हिरवं वातावरण.
नाही आवाज
दमाने मॅडम आमच्या हाड आम्हाला शेप ठेवायचे ते अजून लय किलो करायचं नाही.
लागल्यावर
काय कोणाच्या मनात सांगावा,
कसं एकटीच आहे बाई.
पुढच्याला काय नसतं होत,
पुढचं कसं काय असतं बापड्या पुढच्याला होत असतंय काय त्याला लावायचं आहे देवाची गाडी.
पुढच्याला काय नसतं.
एवढं का नटायला लागलं?
बस या साईड आणलं सोने ना, हायवे रोड पर्यंत. लावायचं साईडला गाडी, आपण जाऊ चालत चालत. मी माझी मोठी गाडी आणली का नाही, तरी पण मी गाडी इथंच लावते बरं का. चावी घ्यायच्या हातात आणि शाळेत जायचं तिथून चालत. कुठं गाडी घेऊन रस्ता क्रॉस करता, एकतर ह्या असल्या टरका वाहत्या त्या.
रस्ता खराब लई.
नाही पडत. चल. चावी घे फक्त हातात. धर हे जरा इकडून धर. तर आम्ही रस्ता क्रॉस केला, म्हणलं रस्ता क्रॉस करताना व्हिडिओ नको करायला. पण तोपर्यंत सन्या तर रस्ता क्रॉस करून अलीकडे होता. ते दाद्याचं आजोबा होतं ना, सकाळी पण त्यांनाच नेलं होतं आणि आता न्यायला पण सन्याला म्हणजे येता येता बहुतेक कामावरनं ती घेऊन आलं.
जाऊ दे की त्यांच्यासोबत.
जातो काय येतो.
काय झालं बघा रे हक्का बाबा. तुमच्या सोबत येतो, तिथे घरी गेलं की लवकर ते पोरी काय पण मला म्हण.
बरं चल, वळव ग गाडी. सोनीनं आता जोरात रपकून आमचं इथं दर्शन केलं असतं माझं सन्याचं. डबल सीट आणली बरं का इथवर, फक्त खड्ड्याला घाबरले. तिला म्हणलं जा बाई, म्हणलं सन्याला घेऊन मी येते मागणं हळूहळू.
ती भेट होता नाही पहिली वारच तिथं नेलं ना, सण्यामुळे भीती वाटली मला. आली का पण आली काय?
माणसं वळू वळू बघते ते. हा
पहिल्यांदा म्हणलं तर त्याला म्हणलं हा,
सन्या तिथंच थांबवलं वय, थांबला ते तिथंच.
मला म्हणलं नको मी
ते तिथनं उतारायला देतो ग सन्या.
गाडीवर विश्वास नाही ग. गाडीवर विश्वास नाही.
मला बी नाही ह्या गाडीवर विश्वास.
काय बघ बरं, रेस फुल केली तरी,
ह्या गाडीचं काय झालंय माहितीये का,
रेस फुल केली तरी पण बस.
रेस फुल केली ना तरी गाडी पळत नाही आणि ब्रेक दाबला तरी गाडी पुढे पळते.
नाही, फुल रेस केली की नाही तर पळतच नाही आणि अचानक भर्र जात असं होतंय.
म्हणजे त्याचा अर्थ काय होतोय,
अचानकच जात.
तुला तुझे सबस्क्रायबर विचारतात व्हिडिओ का टाकत नाही, का टाकत नाही.
अगं आजारी नव्हते होय मी.
आजारी होते सोने, सोनी लागली पेट्रोल जाळाय सगळं.
चल
तर चला पुढचा विषय मी तुम्हाला तिथं पुढे गेल्यावर सांगते. आता जाते, सोनी आली न्यायला, चालत तर कवर जाऊ.